नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकासाठी जो वेगळा अभ्यासक्रम दिलेला आहे, तांत्रिक घटक त्यामध्ये आहेत महिला व बाल विकास योजना, कायदे, पोषण अभियान, संगणक. तर यामधील आपण जे महिला व बालकांसंदर्भातल्या जे महत्त्वाच्या महिला व बाल विकास योजना आहे किंवा म्हणजे आरोग्यविषयक ज्या काही गोष्टी आहेत किंवा पोषण अभियान, तर यामध्ये जे काही वन लाईनर प्रश्न दिलेले आहेत जे आधीच्या एक्झामला आलेले असतील किंवा काही MCQs आहेत, तर ते आपण बघणार आहोत. आणि ही पुस्तक विजयपथ पब्लिकेशनची आहे. तर बघा, पहिलाच प्रश्न आहे, आयुष्यातील सगळ्यात लहान अवस्था कोणती? तर नवजात अवस्था. नवजात अवस्था ही आयुष्यातील सगळ्यात लहान अवस्था आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की एकात्मिक बाल विकास सेवेचे लाभार्थी खालीलपैकी कोणत्या वयोगटातील असतात? तर 0 ते 6 वयोगटातील असतात. बालकांच्या मस्तकानुवर्ती विकासात प्रथम बालक डोके वर उचलतो, नंतर छाती, मग नंतर शरीरामध्ये उचलण्याचे म्हणजे शरीर उचलण्याचे नंतर प्रयत्न करतो. सर्वात आधी डोके उचलतो बालक, नंतर छाती, नंतर शरीर उचलण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतरचा प्रश्न, रक्तात असणाऱ्या प्रथिनाला काय म्हटलं जाते? तर रक्तामध्ये जे प्रथिन असते त्याला काय म्हटलं जाते? तर फायब्रिनोजेन म्हटलं जाते. 1 ग्राम प्रथिनामधून किती उष्मांक मिळते? तर 4 किलो कॅलरीज मिळत असते. त्यानंतर पूर्व बाल्यावस्थेतील सामाजिक विकास कोणत्या वयात होतो? तर 2 ते 6 वर्ष या वयामध्ये सामाजिक विकास होत असतो बालकांचा. त्यानंतर बालकांचा विकास हा नेहमी रिकामी जागा सामान्याकडून विशेषाकडे होतो. तर याचं उत्तरच दिलेले नाही, तर हा प्रश्न कॅन्सल. त्यानंतरचा प्रश्न वाचूया. तृणाणू किंवा त्याचे विष असलेल्या पदार्थाच्या सेवनाने कोणती अन्नविष बाधा होते? तर ते कोणते होत असते? तर स्टॅफिलोकॉकस अन्नविषबाधा असं म्हटलं जातं. त्यानंतर जीवनसत्वाचे वर्गीकरण पुढीलपैकी दोन प्रकारे केले जाते, जलद्राव्य व स्निग्धद्राव्य जीवनसत्व. त्यामध्ये शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी शालेय उपहार कार्यक्रम मद्रास येथे कधी सुरू झाला? तर 1925ला मद्रास येथे मुलांसाठी शालेय उपहार कार्यक्रम सुरू झाला. त्यानंतरचा प्रश्न, मुलांच्या संपूर्ण शारीरिक विकासापैकी किती टक्के विकास पहिल्या 5 ते 6 वर्षात होतो? तर 40%. 1 ग्राम स्निग्धापासून किती रिकामी जागा उष्मांक मिळतात? तर 9 किलो कॅलरीज. त्यानंतर मुलांमध्ये रोज रिकामी जागा लोह आवश्यक असते. 20 ते 40 ग्राम लोह मुलांसाठी आवश्यक असतो. जन्मतः लहान मुलांच्या शरीरात एकूण रिकामी जागा असती म्हणजे हाडे असतात, तर किती? तर 270 असतात. त्यानंतरचा प्रश्न, घटसर्प, धनुर्वात आणि डांग्या खोकला या तिन्हीची प्रतिबंध लस म्हणजे कशी देतात? तर इंजेक्शन वाटे देत असतात. कोणतं? घटसर्प, धनुर्वात आणि डांग्या खोकला या तिन्हीची प्रतिबंधक लस इंजेक्शनद्वारे दिले जाते. त्यानंतरचा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेच्या निकषानुसार मुलींचे व मुलांचे जन्मतः किती वजन आदर्श मानले जाते? मुलींचे 3 किलोग्राम आणि मुलाचे 3.5 किलोग्राम एवढे वजन जर असेल जन्मतः तर ते आदर्श वजन मानलं जातं. त्यानंतरचा प्रश्न, अर्भकावस्थेतील मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या आजारापैकी कोणता प्रमुख आजार आहे? तर डायरिया आहे म्हणजे जुलाब. त्यानंतरचा प्रश्न, सामान्य प्रसूतीनंतर नवजात शिशुला मातेचे दूध रिकामी जागा तासात द्यावे, तर अर्धा तासामध्ये द्यावे. वय वर्ष 6 ते 14 वर्षाच्या प्रत्येक बालकाला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे प्रत्येक पालकाचे कर्तव्य आहे, हे सांगणारे कलम कोणते? तर कलम 51 क. काय म्हटलं आहे? 6 ते 14 वर्षाच्या प्रत्येक बालकाला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे प्रत्येक पालकाचे कर्तव्य हे कोणत्या कलमात सांगितलं आहे? तर कलम 51 क हे एकमेवच कलम आहे कर्तव्यामध्ये. हे कर्तव्य आहेत. कर्तव्य 6 ते 14 वर्षाच्या प्रत्येक बालकाला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे बालकांचे कर्तव्य आहे, कलम 51 क. त्यानंतर 1994मध्ये महिला धोरण तयार करणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र ठरले आहे. 1994 पहिले महिला धोरण देशातील पहिले महिला धोरण कोणत्या राज्याने म्हणजे राबवलं? तर महाराष्ट्र आहे. केव्हा? 1994ला. त्यानंतरचा प्रश्न, 1924मध्ये पुणे येथे कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना कोणी केली? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना केली. केव्हा? आता 1924ला. आणि कुठे? तर पुणे या ठिकाणी. 1924ला पुणे या ठिकाणी कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. त्यानंतरचा प्रश्न बघा, बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर 2006ला करण्यात आली. संयुक्त राष्ट्रसंघाने 1975 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून जाहीर केले होते? तर आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाने 1975 हे वर्ष जाहीर केले होते. त्यानंतरचा प्रश्न, सामाजिक अत्याचारास बळी ठरलेल्या बालविधवांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह चालविणाऱ्या महाराष्ट्रातील आधुनिक स्त्री सुधारक कोण? तर सावित्रीबाई सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह चालवलं महाराष्ट्रात. त्यानंतर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1993ला. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1993ला. त्यानंतरचा प्रश्न आहे, जर वाहक चुंबकीय क्षेत्रात फिरत असेल किंवा वाहक स्थिर ठेवून त्याच्या भोवतालचे चुंबकीय क्षेत्र बदलत असेल तर विद्युतधारा निर्माण होते, हे कोणत्या शास्त्रज्ञांनी सर्वप्रथम अभ्यासले? तर मायकेल फॅरेडे आहेत. त्यानंतर समुद्राची खोली मोजण्यासाठी रिकामी जागा तंत्रज्ञान वापरतात सोनार. तसे हे जे प्रश्न या ठिकाणी दिसत आहेत ते इतर एक्झामला आलेले प्रश्न आहेत. हे जे दोन प्रश्न आहेत CDPOच्या एक्झामला आलेले प्रश्न आहेत. 5 वर्षाखालील मुलांच्या मृत्यूस मुख्यत्वे कोणता रोग कारणीभूत आहे? तर अतिसार. त्यानंतरचा प्रश्न, गोबर संयंत्रातून रिकामी जागा वायू मिळतो, तर मिथेन. प्लास्टर ऑफ पॅरिस या संयुगाचे रासायनिक सूत्र खालीलप्रमाणे. हा सुद्धा एक्झामला म्हणजे त्या CDPOच्याच एक्झामला आलेला प्रश्न आहे. तर प्लास्टर ऑफ पॅरिसचे रासायनिक सूत्र काय आहे? तर 2CaSO4 मग म्हणजे अर्धा या दिला आहे H2O असं आहे. खालीलपैकी कोणते कर्बोदक दुधामध्ये आढळून येते? तर दुधामध्ये कोणते कर्बोदक असते? तर स्टार्च असते दुधामध्ये. त्यानंतर आहे की मातृत्व अनुदान योजना मेळघाटातील कोरकू आदिवासीमधील रिकामी जागा थांबवण्याच्या दृष्टीने सुरू झाली. तर बालमृत्यू थांबवण्याच्या दृष्टीने सुरू झालेली आहे. भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? तर पहिले राष्ट्रीय बाल धोरण 1974ला. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न की एकात्मिक बाल विकास सेवा योजना नागरी प्रकल्प या योजना अंमलबजावणीतील शेवटच्या पदाचे नाव काय आहे? तर मदतनीस. त्याच्या वरचे आहे काय तर अंगणवाडी सेविका आणि त्याच्या नंतरच्या वरचं आहे आपल्या अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजे पर्यवेक्षिका आणि सर्वात खालती मदतनीस असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, कमी नाभीय अंतर असणाऱ्या दोन बहिर्वक्र भिंगाच्या एकीकरणाने कोणती दर्शी तयार होते? तर संयुक्त सूक्ष्मदर्शी. SI पद्धतीत दाबाचे एकक रिकामी जागा आहे तर पास्कल आहे. पाणी हे द्रवरूपात आढळते कारण पाण्यामध्ये खालीलपैकी रिकामी जागा बंध तयार होत असतो, तर हायड्रोजन बंध. त्यानंतरचा प्रश्न, HIV व्हायरसचे पूर्ण भाषांतर खालीलपैकी कोणते? तर ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस असं त्याचं पूर्ण रूप आहे. त्यानंतर बघा, कोणती चेतासंस्था ही हृदय, फुफ्फुस, कोणती चेतासंस्था ही हृदय, फुफ्फुस, जठर इत्यादी सारख्या अनैसर्गिक अवयवातील सर्व चेतांनी बनलेली असते? तर स्वायत्त चेतासंस्था. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कशा संदर्भात आहे? तर गर्भवती महिला आणि स्तनदा माता यांच्या संदर्भात आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की प्रधानमंत्री मातृवंदना योजना केव्हा अंमलात आली? ते 1 जानेवारी 2017ला. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणत्या योजनेअंतर्गत राबवली जाते? तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना किंवा आरोग्य यंत्रणेद्वारे राबवली जाते. खालीलपैकी कोणत्या योजनेअंतर्गत भारत सरकारने अंगणवाड्या सुरू करण्यात आलेल्या आहेत? एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा या पदार्थात न पचणारे पॉलिसॅकराइड्स मिळतात, तर बटाटामध्ये असते ते. त्यानंतरचा प्रश्न आहे की आवश्यक अमायनो ॲसिड आम्ल हे संबोधन खालीलपैकी कोणत्या अमायनो आम्लाला दिले जाते? तर जे शरीराच्या विकास आणि वाढीसाठी फारच महत्त्वाचे असतात त्याला म्हटलं जातं. त्यानंतर आणि ते कोणतं आहे? प्रथिनेच आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, अंगुलर स्टोमॅटिस हे कोणत्या पोषक तत्वाच्या अभावाचे लक्षण आहे? व्हिटॅमिन बी. त्यानंतर आहे, स्वादुपिंडात कोणत्या संप्रेरकाची निर्मिती होते? तर इन्सुलिन व ग्लुकगॉनची निर्मिती होत असते. त्यानंतरचा प्रश्न आहे की हायड्रोजनेशन या प्रक्रियेमुळे स्निग्धामध्ये कोणत्या घटकाचे प्रमाण वाढते? तर ट्रान्स फॅटी ॲसिडचे प्रमाण वाढते. दर महिन्याची किती तारीख वंदे मातरम दिवस म्हणून पाळण्यात येतो? तर 9 तारखेला वंदे मातरम दिवस पाळण्यात येतो. त्यानंतरचा प्रश्न, मागासवर्गीय गर्भवती महिलांना व म्हणजे दारिद्र्य रेषेखाली गर्भवती महिलांना आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? ते वंदे मातरम योजना. ही जी केंद्र पुरस्कृत योजना आहे, कोणती? वंदे मातरम योजना. आणि दर महिन्याच्या 9 तारखेला वंदे मातरम दिवस साजरा केला जात असतो. आणि ही योजना कशा संदर्भात आहे? तर मागासवर्गीय गर्भवती महिला व दारिद्र्य रेषेखालील गर्भवती महिलांना आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, समाजाने मुलीच्या जन्माचे स्वागत करावे याकरिता महाराष्ट्र शासनाच्या वतीने खालीलपैकी कोणती योजना राबवली जाते? तर सावित्रीबाई फुले कन्या कल्याण योजना राबवली जाते. त्यानंतरचा प्रश्न, सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजनेअंतर्गत एका मुलीनंतर शस्त्रक्रिया केल्यास शस्त्रक्रिया केलेल्या व्यक्तीस किती रुपये दिले जाते? तर 2000 रुपये. त्यानंतरचा प्रश्न, सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजनेअंतर्गत एका मुलीनंतर शस्त्रक्रिया केल्यास किती रुपये राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र त्या मुलीच्या नावाने दिले जाते? तर 8000 आहे. त्यानंतरचा प्रश्न, सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजनेअंतर्गत 2 मुलीनंतर शस्त्रक्रिया केल्यास, 2 मुलीनंतर शस्त्रक्रिया केल्यास किती रुपये राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र त्या मुलीच्या नावे दिले जाते? तर प्रत्येक मुलीच्या नावे 4000. तर यामध्ये जर तुम्हाला काही गडबड वाटत असेल तर तुम्ही गुगलला सर्च करायचं आणि नेमकं आकडा काय आहे सावित्रीबाई फुले. तसं ती योजना आधीची होती, आता दुसरी योजना आहे माझी कन्या भाग्यश्री योजना काहीतरी आहे, त्या योजनेअंतर्गत या प्रक्रिया चालत आहेत आता. तर तेवढं नाही ठेवलं लक्षात तरी चालेल, जे पण नाही समजत ते प्रश्न सोडून द्यायचं. महाराष्ट्रामध्ये महिला शिक्षण दिन केव्हा साजरा केला जातो? तर 3 जानेवारीला. त्यानंतरचा प्रश्न, अनुसूचित क्षेत्रात उष्मांक व प्रथिने यांच्या अभावामुळे निर्माण झालेल्या कुपोषणाच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी कोणती योजना राबविण्यात येतात? तर Bharat Ratna doctor APJ Abdul Kalam Amrit Aahar योजना आहे, जे कुपोषणाच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी अनुसूचित क्षेत्रामध्ये उष्मांक आणि प्रथिने यांच्या अभावामुळे जे कुपोषण निर्माण होते तर ते दूर करण्यासाठी आहे. त्यानंतरचा प्रश्न, एकात्मिक बाल विकास सेवा योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर 2 ऑक्टोबर 1975ला. एकात्मिक बाल विकास सेवा योजना रिकामी जागा पुरस्कृत योजना आहे, केंद्र पुरस्कृत योजना आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची अंमलबजावणी कोण करते? तर राज्य सरकार करत असते. बालपक्षघात म्हणजेच पोलिओ हा कोणत्या संसर्गामुळे होणारा रोग आहे? विषाणूमुळे. विषय हो येते. विशेष पोषण आहार कार्यक्रमाच्या रिकामी जागा पंचवार्षिक योजना काळात प्रारंभ करण्यात आला चौथ्या. त्यानंतरचा प्रश्न, व्यक्तिशः मनुष्य जीवनाचा प्रारंभ यापासून होत असतो, फॅलित रजो रेणूपासून होत असते. त्यानंतरचा प्रश्न, कुपोषणाचा बालकावरील प्रभाव कोणता? तर शरीर बांधणी, अनेक प्रकारचे रोगप्रवणता आणि चिडचिडेपणा, तणावग्रस्त क्षीण व्यक्तिमत्व हे कुपोषणाच्या बालकावरील प्रभाव दिसून येतो यामधून. त्यानंतरचा प्रश्न आहे, रिकामी जागा हा टोल फ्री दूरध्वनी क्रमांक ब्लड ऑन कॉलसाठी आहे, 104. त्यानंतरचा प्रश्न आहे की हा टोल फ्री दूरध्वनी क्रमांक आकस्मिक वैद्यकीय सेवेसाठी आहे, तर 108. 108 वर जर म्हणजे कॉल केलं तर आकस्मिक म्हणजे वैद्यकीय सेवा पुरवली जाते. त्यानंतरचा प्रश्न, वंदे मातरम योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली? तर 9 फेब्रुवारी 2004ला. वंदे मातरम आणि प्रधानमंत्री वंदे मातरम योजना यामध्ये फरक आहे, ते व्यवस्थित लक्षात ठेवायचे. वंदे मातरम योजना 9 फेब्रुवारी 2004ला सुरू झाली.
वंदे मातरम योजनेची सुरुवात कुठून करण्यात आली? तर आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातून करण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न आहे की सुमनचे विस्तारित रूप काय आहे? तर सुरक्षित मातृत्व आश्वासन असे याचे पूर्ण रूप आहे. देशातील टाळता येण्याजोगे माता मृत्यू व अर्भक मृत्यू यांचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी कोणती योजना आहे? तर सुमन योजना आहे, जे सुरक्षित मातृत्व योजना आहे. सुमन योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर केव्हा सुरू करण्यात आली? तर 10 ऑक्टोबर 2019ला सुमन योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की संपूर्ण देशात शौचालयाचा वापर वाढविणे यासाठी केंद्र पुरस्कृत योजना कोणती आहे? तर दरवाजा बंद अभियान. दरवाजा बंद अभियान योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर 30 मे 2017ला. दरवाजा बंद अभियान योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत राबविण्यात येत आहे? तर पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्रालय. त्यानंतरचा प्रश्न, नवसंजीवनी योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर 25 जून 1995ला नवसंजीवनी योजना सुरू करण्यात आली किंवा 25 जून 1995ला. त्यानंतरचा प्रश्न, नवसंजीवनी योजना महाराष्ट्रातील एकूण किती आदिवासी जिल्ह्यात राबविण्यात येते? तर आदिवासी भागात 16 जिल्ह्यातील 8419 गावामध्ये. त्यानंतरचा प्रश्न, नवसंजीवनी योजनेचा उद्देश काय आहे? तर माता मृत्यू प्रमाण कमी करणे, अर्भक मृत्यूदर कमी करणे याच्यासाठी नवसंजीवनी योजना म्हणजे सुरू करण्यात आली. माता मृत्यू प्रमाण कमी करणे आणि अर्भक मृत्यू प्रमाण कमी करणे. त्यानंतरचा प्रश्न, नवसंजीवनी योजनेअंतर्गत मातृत्व अनुदान योजनेनुसार आदिवासी भागातील लाभार्थी महिलेस किती रुपये आर्थिक मदत देण्यात येते? एकूण 800 रुपये. प्रसूतीपूर्व तपासणीकरता वैद्यकीय केंद्रात जाण्यासाठी 400 रुपये आणि 400 रुपये औषधासाठी मोफत दिले जाते. त्यानंतर वाश योजनेचे विस्तारित रूप काय आहे? तर VW म्हणजे वॉटर सॅनिटायझेशन अँड हायजीन हे वाशचे पूर्ण रूप आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, गरजू रुग्णांना शासकीय शुल्कामध्ये इच्छित स्थळी रक्त उपलब्ध व्हावे या उद्देशाने ब्लड ऑन सेल म्हणजे जीवन अमृत योजना सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. त्यानंतरचा प्रश्न, माहिती तंत्रज्ञान कायदा कोणत्या वर्षीचा आहे? 2000चा. माहिती तंत्रज्ञान कायदा केव्हा अंमलात आला? तर केव्हा अंमलात आला? तर 17 ऑक्टोबर 2000ला अंमलात आला. सायबर गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वातंत्र्य विभाग निर्माण करणारे देशातील पहिले राज्य आपलं महाराष्ट्र आहे. त्यानंतर अल्मा आटा डिक्लेरेशन कोणत्या वर्षीचा आहे?
तर 1978च्या, मला याच्याबद्दल तेवढं माहीत नाही, पण मी जसं आहे तसं वाचून दाखवली. जर तुम्हाला जास्त माहीत असेल तर ते मी सांगा. अल्मा आटा डिक्लेरेशन 1978. हे आधीच्या एका व्हिडिओमध्ये कॅम्प्युटरच्या म्हणजे मेंदू का कोण आहे, तर CPU आहे आणि तिथं लिहिलेला होता की मॉनिटर, तर ते कसं म्हणजे वाचन करत असताना तेवढं लक्षात नाही आलं. तर तुम्ही सांगितलं तर ते मी सांगितलं सरांना की इथं चूक आहे, कारण त्यांनी पुस्तकामध्ये लिहिलं आहे की जर तुम्हाला त्यामध्ये काही चूक आढळली तर तुम्हाला आम्हाला म्हणजे निदर्शनं आणून द्यावी, पुढच्या आवृत्तीमध्ये ते सुधारणा करतील. तर कसे हे प्रिंटिंगसाठी दुसऱ्याकडे दिले जातात आणि त्यामध्ये ते टायपिंगमध्ये होत असते गडबड. त्यानंतरचा प्रश्न बघा, शरीर क्रियात्मक किंवा मानसशास्त्रीय कार्यातील बिघाड म्हणजे रिकामी जागा होय. तर शरीर क्रियात्मक किंवा मानसशास्त्रीय कार्यातील बिघाड म्हणजे रोग होय. त्यानंतरचा प्रश्न आहे की ज्या व्यक्तीला आपणास बरे वाटत नाही याची जाणीव असते त्या व्यक्तीची आत्मनिष्ठ अवस्था म्हणजे अस्वस्थ होय. रिकामी जागा म्हणजे सामाजिक कार्य अडथळा निर्माण करणारी अवस्था होय. आजारपण म्हणजे सामाजिक कार्य अडथळा निर्माण करणारी अवस्था होय. त्यानंतरचा प्रश्न बघा, हत्ती रोग, गलगंड हे रोगाच्या व्याप्तीनुसार रिकामी जागा प्रकारात येतात. तर हे इंडेमिक प्रदेशनिष्ठ रोग आहेत, म्हणजे हत्ती रोग, गलगंड हे प्रदेशनिष्ठ रोग आहेत. रोगाच्या व्याप्तीनुसार टायफॉईड, मलेरिया, कॉलरा, प्लेग हे कोणत्या रोगाच्या प्रकारात मोडतात? तर एपिडेमिक व्यापक रोग मध्ये, म्हणजे एपिडेमिक म्हणजे व्यापक रोग प्रकारामध्ये मोडलं जातं टायफॉईड, मलेरिया, कॉलरा, प्लेग हे. त्यानंतरचा प्रश्न, रोगाच्या व्याप्तीनुसार AIDS, plague, swine flu, polio हे रिकामी जागा प्रकारचे रोग आहेत. तर काय आहे, तर सार्वदेशिक रोग आहेत हे, म्हणजे प्रत्येक देशामध्येच आढळतात एड्स, प्लेग, स्वाईन फ्लू आणि पोलिओ. त्यानंतरचा प्रश्न आहे, कावीळ या आजारात रिकामी जागा हे अवयव बाधित होते, ते यकृत. त्यानंतरचा प्रश्न, संक्रमक रोगामुळे जेव्हा पेशी नष्ट होते त्यावेळेस रिकामी जागा नावाचे रसायन स्रावत असते, तर हिस्टॅमिन लिहिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, ज्या ठिकाणी जखम झालेली असते त्या ठिकाणी रिकामी जागा एकत्र येतात, त्यामुळे जखमेवर सूज येते, तर रक्तद्रव्ये आणि पांढऱ्या रक्तपेशी म्हणजे रक्तद्रव्ये म्हणजे प्लाझ्मा आणि पांढऱ्या रक्तपेशी म्हणजे WBC असं म्हटलं आहे तिथं. मायक्रोफेज आणि पांढऱ्या रक्तपेशी रिकामी जागा नावाचे रसायन स्रावतात, तर इंटरफेरॉन या रसायनामुळे शरीरातील पेशी या रोगप्रतिकारक बनत असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, ज्या रोगाचा कालावधी जास्त असतो किंवा काही वेळेस काही वेळेस तो पूर्ण आयुष्यभर बरा होत नाही, त्या रोगाला जुनाट रोग म्हटलं जाते. ज्या रोगाचा कालावधी कमी असतो, हे रोग लवकर बरे होतात, त्यांना म्हणतात तीव्र रोग. जो रोग विशिष्ट भागातील मोजक्या लोकांना अचानकपणे उद्भवतो त्या रोगास म्हटलं जाते प्रदेशनिष्ठ रोग. त्यानंतरचा प्रश्न आहे फायलेरियासिस म्हणजेच हत्तीरोग. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा या रोगाचा प्रादुर्भाव केरळ राज्यातील कोट्टायम, अलापुझा आणि एर्नाकुलम या 3 जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येते, तर हत्तीरोग आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, रिकामी जागा हा आजार प्रामुख्याने उत्तरेकडील डोंगराळ भागात आढळून येतो, तर गायटर अर्थात गलगंड हा आजार उत्तरेकडील डोंगराळ भागात आढळून येते. त्यानंतरचा प्रश्न, जे रोग एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माणसावर विपरीत परिणाम करत पसरत असतात अशा रोगांना व्यापक रोग म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न, जे रोग संपूर्ण जगभर पसरले आहेत त्यांना म्हटलं जातं सार्वजनिक रोग. जे रोग एकमेकाच्या स्पर्शामुळे होतात त्यांना काय म्हटलं जाते? संपर्कजन्य रोग. त्यानंतरच्या संपर्कजन्य किंवा संसर्गजन्य म्हणता येत नाही, संपर्कजन्य म्हणजे एकमेकाच्या स्पर्शामुळे होते ते संपर्कजन्य आहेत आणि सततच्या सहवासाने रोग्याच्या शरीरातील रोगजंतूच्या हवेमार्फत निरोगी व्यक्तीमध्ये प्रादुर्भाव होतो अशा रोगांना संसर्गजन्य रोग म्हणतात. संसर्गजन्य आणि संपर्कजन्य यामध्ये लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, रोगजंतूपासून रोगोद्भव हा सिद्धांत सर्वप्रथम कोणी मांडला? तर लुईस पाश्चर यांनी या शास्त्रज्ञांनी मांडला. त्यानंतर जंतूपासून रोगोद्भव हा सिद्धांत लुईस पाश्चर यांनी कोणत्या वर्षी मांडला? तर 1873ला. त्यानंतरचा प्रश्न, 1877मध्ये रॉबर्ट कॉच याने रिकामी जागा हा रोग जीवाणूपासून होतो हे दाखवून दिले, काळपुळी. त्यानंतरचा प्रश्न आहे, कॉक पाशिता आणि पर्यावरण या तिन्ही घटकांना, तर हा आपण नंतर नाही सांगून देते आता. कारक, पोषिता आणि पर्यावरण या तीन घटकांना काय संबोधले जाते? तर साथीचे रोगविषयक त्रिक संबोधले जाते. चिकनगुनिया हा विषाणूजन्य आजार आहे, कांजव्या हा विषाणूजन्य आजार आहे, गोबर नाही हा गोवर आहे, गोवर हा विषाणूजन्य आजार आहे आणि पोलिओ हा सुद्धा विषाणूजन्य आजार आहे, रेबीज विषाणूजन्य, एड्स विषाणूजन्य, सर्दी विषाणूजन्य, पित्तज्वर विषाणूजन्य. म्हणजे विषाणूजन्य आजार कोणते कोणते आहेत? तर चिकनगुनिया, कांजण्या, गोवर, पोलिओ, रॅबीज, एड्स, सर्दी आणि काय पित्तज्वर हे जे आजार आहेत हे विषाणूजन्य आहेत. अशा पद्धतीने आपण इथपर्यंत प्रश्न बघितला आहे. पुढचे प्रश्न आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला तर तुम्हाला इथे कंटाळवाणे होईल.
जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेली जे बेल आयकॉन आहे, जर तुम्ही नवीन आले असाल तर ते पण टच करून ठेवा, म्हणजे पुढे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक पण करत चला, म्हणजे त्यामुळे मला पुढील व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळत असते. ते मग इथं मी थांबवते व्हिडिओ. धन्यवाद.